Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता चाललं जरा कामासाठी खारेगावला. मामांची ठेवले आता. जस्ट घरा पोचल्या न पाण्याने सुरुवात बघा कसली केली, एकदम जोरदार पराची. सो तर मस्त खिचडी भात केले, भजे केले, बटाटे आणि चटणी केली इकडे. ते तर स्कूलला आणायला हिला आणि इथं ही भाकरी घ्यायला गेली आता मस्त. आपला गणपतीचा डेकोरेशन बुक करायला मखर तर महेश हाताने ही गाडी आहे त्याला गेलतो मखर बुक करायला आपल्याला गणपतीचा. तो बुक करून होईल आता मस्त की. मग आता छत्री नेली तर बरं झालं असं. इकडे बघ, थोडासा भिजलो जरा आता. चला ये ये दूध वरती घेऊ. आता दूध गरम गेले आणि इकडे बघा सविताने आता मी बनवून घेत होतो काही गेली बाबा. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता चाललं जरा कामासाठी खारेगावला. मग पाणी बघा आज सकाळपासून बोलतो पडतं फुल, रात्रीपासून, सकाळ बोलता रात्रीपासून पडतं फुल जोरदारच चालू आहे पाणी. तर बब्या बघा इकडे, बब्या ए बबड्या कसं बघतो बघ. चला ताई मी सविता आम्हीच आहोत. इकडे बघा झरं कसं वाहतो ना यांच्या इकडे. हे बघा अख्ख्या रोडला याला झरत झरत मुंब्रा बायपासला रात्रीपासून पाऊस पडतो काय का नाही. हे बघा कमी दे इकडे बघ, हे बघ कसं झरं होता <laughs> फुल ना. मुंब्रा देवी यो इथे पुढे आहे ताई. हे बघ यो इथे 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 बघ, यो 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 यो. किती बघतो अरे पाणी. मामा आमची इथे आले आता. खारेगावला आलोय, खारेगावला मामाकडे. गाडी लावली तिकडे आपली. आणि बा आत्ताच निघलो तिकडच्या, आता चाललोय घरी. तर रिद्धीची पण वाट बघत असं कारण तिची स्कूल बोलला तर तिला झोपून ठेवली ती. आम्ही गेलो तरी ती झोपली ती.
पाणी कुठं आता थांबले. जस्ट घरा पोचल्या न पाण्याने सुरुवात बघा कसली केली, एकदम जोरदार पराची इकडे, फुल जोरदार पडते एकदम, जरा काही सुटना ठेवी थोडी बी. आता गाडी लावता मस्त की ती गाडी घेतली पुढं, येईल होता इकडं गाल्यान त्या रिद्ध स्कूलला रिद्धचं. हा बेटा ते घालतं सेंटर घाल, मी रिक्षा पुढे घेतो. सो तर मस्त खिचडी भात केले, भजे केले, बटाट्यात आणि चटणी केली इकडे. चला या जेवायला. आज वाजलं 2 जेवायला, उशीर झाला आज. आज खारेगावला गेलतो ना बसायला त्याच्या मुलं गेलतो स्कूलला आणायला हिला. मी इथं ही भाकरी घ्यायला गेली आता मस्त. ही नाचतं बघा कशी रीती. बस सविताने ना आज जेवायला बघा मस्त की पुड्या गेल्या आणि बटाट्याची भाजी बनवली, इकडं राईस आहे बनवलेला. नरी इकडे अभ्यास करते माझी पोर. हां, आणि आज 3 दिवस जरा गाडी वगैरे जेलो ना सुट्टीत मरले, पाणी दावरा परत तर जाऊ का रिक्षावर, तर त्याच्या ना सुट्टीचा दिवस आहे. चला आता उद्या बघू आपण, उद्याला जर पाणी कमी झाला तर उद्यापासून गाडीवर आपला चालू करू. चला या जेवायला. आता मी तर जेवायला जेवता तुम्हाला वाटत असेल का आवऱ्या पुऱ्या, मी आवऱ्या पुऱ्या खाणार ना, हिने तिच्या पण पुऱ्या माझ्याजवळ ठेवल्या. तर तुम्हाला वाटलं का आवऱ्या पुऱ्या येऊन बसले, आवरा येऊन मी आवरा ना खाणार, त्यांच्या ती बी खाणार आहे. चला या जेवायला.
Next day, the next day, the next day.
Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज कुठं पाण्याने शांतता घेतले ना, आज मी कुठं गाडी धुले मस्त वेगळी इकडे बघा ना, गाडी लावली इथं, खालीच लावली इथं. आणि सगळं आज आपला शनिवार, श्रावण महिन्यांचा पहिलाच नाही. सविताने मस्त घेतलं ना आपल्याला नाश्ता बघा कधी या मुल्या दिल्या खायला. आलो दही पाहिजे कशासाठी का? हा कशासाठी पाहिजे दही? हा का ठीक आहे, चला या. चाललोय स्कूलला रिद्धीला घेऊन माझ्या. आज बघा पावसाने पण जरा थोडी शांतता घेतली नाही. ही पोर मनाने शांत पाच सँडल घाला, तुला हिची सँडल घालून घेता. आता आले बघा दूध घ्यायला मस्त की चेतन शेटच्या डेअरीवर इथे. आपला गणपतीचा डेकोरेशन बुक करायला मखर. तर महेश हाताने ही गाडी आहे, त्याला ती जरा काही प्रॉब्लेम झाला ती रिप्लेस करायची आहे. चला आता जाऊ तुम्हाला डायरेक्ट इथं मी भेटता मखराची इथेच.
गेलतो मखर बुक करायला आपल्याला गणपतीचा, तो बुक करून होईल. आता मस्त की उपवास आपला, आता उपवासाचा जरा फलार करू. या इकडे जरा. अरे उठले नाही अजून राजविंड? काय लहान उठला उठले का बरं? आता आलं बघ रिद्धीच्या मस्त की स्कूलला तिला न्यायला. आता वाजल्या 3:30. रिद्धिका इंग्लिश स्कूल, सुभेदार इंग्लिश. बघू आता कधी टाइम आला. आता 3 तर वाजले ना, अजून काही गेट खोलला ना त्यांचा. बाहेर पाऊस बिऊस मस्त एकदम रंगीन रंगीन आहे. गेलो होतो आज 3 दिवसां गाडीवर गेलो मस्तपैकी, पण पहिल्या ट्रिपला गाडीचा प्रॉब्लेम झाला, पण तो नशीब बरा का लगेच झाला सॉल्व. ना आता वाजलं 9, नवल्या उपास सोडाला. तर बघा आता ये इकडे बघा, इकडे बघा, या पोरी बघा, या पोरी बघा, या पोरी बघा. चला ए चल. बघा आम्ही आता बसल्या उपवास सोडायला दोघा, सविताने मी. आमचा शनिवार पहिलाच यो ना, हनुमंत पावलेला आहे इथं.
शनिवार उपवास आहे, हनुमंत पावलेला आहे, त्याच्यासाठी उपवास केलेला आहे. लोक पैसा नाही
<laughs> बघा आमची ताईची बडबड कशी,
इथे अशी
ताईची बडबड बघितली का?
आम्ही नाही सोडत, लोकांनी सोडू दे.
ताई काय बी बोलते. चला या
लोक उपवास पैसा उपवास सोडून दिले, इथे पैसा नाही तरी उपवास चालू आहे.
आम्ही त्या
अरे तरी
निघलो तेव्हा पाणी पडत नव्हतं आणि मी झेलतो दूध आणायला <laughs> म्हशीचा. तर आता येता येता बघा किती पाणी चालू झाला, ते वाटत लागली पूर्ण. अख्खा भिजला इकडे बघा. आता हल्ली भिजतच चालल्या. छत्री घेणार होतो पण बरं गेला बरं पाऊस ना म्हणून बरं छत्री नाही घेतली मी. तर निघलो असंच चालत मी. चला आता पहिले आता चला झाला काय हॅलो पोचलो आपल्या घराजवळ. सविता बी इथेच आहे. मग आता छत्री नेलीस तर बरं झालं असं. इकडे बघ थोडासा भिजलो जरा आता. चला ये दूध वरती घेऊ. इथे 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 दाखवते.
किती घेतले?
1 लिटर आहे.
तापून टाकायला.
घे चल. खायची इच्छा झाली, सविता म्हणलं शेव बनव. नाक्यावर जाऊन बघा तो दूध घेऊन आलो मी. आणि इकडे सविताने मस्त की घीमध्ये टाकली ती, खाली घी आहे ना तो, घीमध्ये तिला आता फ्राय करेल ती. आणि बघा इथे दूध गरम करीत ठेवले मी नाही म्हणजे सविताने. आता दूध गरम झाले. आणि इकडे बघा सविताने आता मी बनवून घेत होतो, ताई गेली बाबूला दूध पाजायला, तर तवऱ्यांना येईन तर ते माझ्याकडे मी इकडे बघा तिने कशी लाल केली याच्यामध्ये ते तुपामध्ये, आई लाल झाली एकदम.
हा, मग अजून लाल करायला लागणार, नाही तर मग ती सफेद सफेद मला नाही आवडत दिसायला.
वा हा. आणि इथे बघा तिने मस्त ते कापायला घेतला.
ते बाबाला बातम्या नाही.
इकडे बघा कशी लाल केली सविताने तिला, एकदम लाल लाल केली तुपान भाजून भाजून. तरी इकडे सफेद राहील सविता इथे. हा हो इथे. आणि थोडासा अर्धा टोमॅटो असं टाकायचं असतं खाता खाता ना रे. <laughs> मी जाईन काजू आणि बदाम टाकल्यान. काजू आणि बदाम आहेत ना, हा काजू आणि बदाम टाकले ना त्यान.
नको देऊ, ते कसं मोठं मोठं लागतं ते.
इकडे बघा फायनली सवितानी रेडी केलेली आहे आपली शेव. मला आज खायची इच्छा झाली गोड गोड काहीतरी खाऊ, कधी पण बनवतो पण ते मी ना घटणार ती, पण आज इच्छा झाली खायची. चला खाऊया बरं.
बघा
बस बस बस, चम्मच दे.
चम्मच त्याच्यात.
हा घेतो चल. मला तर लय आवडतं का अशी शेव ना बा?
हा, आवडतं.
रोजचे बाबा लय आवडतं.